आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण गोपनीय अहवालाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती ही जाणून घेणार आहोत. माध्यमिक शाळा संहितेमध्ये गोपनीय अहवालाच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती ही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ही प्रामुख्याने दिलेली आहे. गोपनीय अहवालाच्या निमित्ताने आपल्या मनात नेहमीच काहीतरी प्रश्न असतात. उदाहरणार्थ, गोपनीय अहवाल कुणाचा लिहिला पाहिजे, किंवा एखाद्या मुख्याध्यापकानं जर एखाद्या वर्षी गोपनीय अहवाल लिहिलाच नाही तर मग काय त्याची प्रक्रिया आहे. शिक्षक आणि मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या गोपनीय अहवालांच्या संदर्भात शेरा कोण लिहितात, मग गोपनीय अहवालाचं परीक्षण कोण करते, गोपनीय अहवालामध्ये प्रतिकूल शेरा जर लिहिला तर त्याची नेमकी काय प्रक्रिया आहे. बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न येतो की अनेक शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अशा प्रकारचा प्रतिकूल शेरा दिला जातो, मग त्याची प्रक्रिया काय आहे. एखाद्या वेळेस असेही होते की कर्मचाऱ्याच्या किंवा शिक्षकाच्या गोपनीय अहवालामध्ये प्रतिकूल शेरा लिहिला जातो, परंतु त्या कर्मचाऱ्याला किंवा शिक्षकाला कळविला जात नाही. असे एक नाही तर अनेक प्रश्न गोपनीय अहवालाच्या निमित्ताने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये प्रामुख्याने निर्माण होतात. आज आपण माध्यमिक शाळा संहितेच्या आधारावर काही महत्त्वाची माहिती आत्ता मी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. माध्यमिक शाळा संहितेच्या माध्यमातून गोपनीय अहवालाच्या संदर्भात जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर ते आपण जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, यासोबत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भातली जर माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जी प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये त्या त्या विषयाचे बरेचसे व्हिडिओ हे आपल्याला आपल्या ज्ञानात भर टाकण्यासाठी महत्त्वाची कामगिरी बजावू शकतात. आता आपण गोपनीय अहवालाकडे वळूया. दरवर्षी अनुसूची ग मधील संबंधित नमुन्यात गोपनीय अहवाल हा लिहिण्यात येत असतो. कर्मचारी व मुख्याध्यापक यांच्या संबंधातील गोपनीय अहवाल लिहिणारे प्राधिकारी हे अनुक्रमे मुख्याध्यापक व संस्थेचे अध्यक्ष असतील.
जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षात सहा महिने किंवा त्याहून अधिक काळ ज्यांनी काम केले आहे अशा कर्मचाऱ्यांच्या किंवा मुख्याध्यापकांच्या संबंधात गोपनीय अहवाल लिहिण्यात येईल. मुख्याध्यापक किंवा शिक्षक हा व्यवस्थापनाचा सचिव असेल तर त्याच्या संबंधातील गोपनीय अहवाल व्यवस्थापनाच्या अध्यक्षाकडून लिहिला जाईल. अर्थात जी काही माहिती आपण अनुसूची ग मध्ये शिक्षक किंवा मुख्याध्यापक लिहितात त्यांच्या संदर्भातली, त्या संदर्भातलं नेमका दृष्टिकोन काय आहे हे या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ज्या कर्मचाऱ्याला सहा महिने किंवा त्यापेक्षा अधिक काळ ज्यानं काम केलेलं आहे अशांच्या संदर्भातला गोपनीय अहवाल हा प्रामुख्यानं लिहिला जातो. पुढचे मुद्दे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, म्हणून व्यवस्थितरित्या समजून घ्या. कर्मचारी व मुख्याध्यापक यांच्या बाबतीत अशा प्रकारे लिहिण्यात आलेल्या गोपनीय अहवालाचे परीक्षण मुख्याध्यापक व व्यवस्थापक वर्गाच्या अध्यक्षाकडून केले जाईल. म्हणजे शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी गोपनीय अहवालामध्ये जे काही लिहिलेलं असते, त्यांच्या कामाचं स्वरूप, त्यांनी नेमकं काय काम केलेलं आहे त्याचं परीक्षण हे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मुख्याध्यापक आणि मुख्याध्यापकांच्या संदर्भात व्यवस्थापक वर्गाचा अध्यक्ष प्रामुख्याने करतो. परंतु मधामध्ये एक पहिल्याच ह्याच्यात महत्त्वाचं वाक्य आलेलं आहे की कर्मचारी आणि मुख्याध्यापकांच्या संदर्भात म्हणजे मुख्याध्यापक आणि शिक्षक हा जर व्यवस्थापनाचा सचिव असेल तर त्या संदर्भात सुद्धा एक वेगळा भाग आपल्याला पहिल्या मुद्द्यामध्ये दिसतो. तिसरा मुद्दा काय पहा, गोपनीय अहवाल लिहिणारा संबंधित प्राधिकारी कोणताही प्रतिकूल शेरा असल्यास असा शेरा संबंधित कर्मचाऱ्याला किंवा प्रकरण परत्वे मुख्याध्यापकाला दरवर्षी ऑगस्ट महिना संपण्यापूर्वी गोपनीयरित्या लेखी कळविण्याची व्यवस्था केली. यातले काही वाक्य महत्त्वाचे आहे आणि त्यातले शब्दही महत्त्वाचे आहे, लक्षात घ्या. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा, शिक्षकाचा, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा किंवा मुख्याध्यापकाचा सुद्धा जर शेरा प्रतिकूल लिहिला गेला असेल तर अशा वेळेस त्याला तो कळविण्याची आवश्यकता असते, परंतु हे कळवित असताना त्याला गोपनीयरित्या कळविण्यात यावं आणि लेखी कळविण्यात यावं, हे दोन्ही मुद्दे लक्षात घ्या. कारण हा गोपनीय अहवाल आहे, त्याच्यामुळे त्याचा शेरा सुद्धा जो आहे तो प्रतिकूल असेल, शब्द लक्षात घ्या, प्रतिकूल शेरा असेल, अनुकूल नसेल तर यावेळेस आपल्याला तो लेखी परंतु गोपनीयरित्या कळवण्याची व्यवस्था करणे आवश्यक असते. कर्मचाऱ्याला कळविण्यात आलेल्या प्रतिकूल शेऱ्याविरुद्ध त्याने कोणतेही अभिवेदन केल्यास अशा अभिवेदनावर शाळा समितीकडून निर्णय दिला जाईल. मुख्याध्यापकाकडून अशाच प्रकारचे अभिवेदन करण्यात आले असल्यास अशा अभिवेदनावर व्यवस्थापन समितीकडून निर्णय दिला जाईल. उदाहरणार्थ एखाद्या शिक्षकाच्या संदर्भात प्रतिकूल शेरा हा लिहिण्यात आलेला आहे, तर त्या शिक्षकाला उदाहरणार्थ कळविलं आणि लेखी आणि गोपनीयरित्या कळवलं तर मग त्या अनुषंगाने तो शिक्षक अभिवेदन सादर करील आणि त्या अभिवेदनावर शाळा समिती ही प्रामुख्याने विचार करेल. कारण आपण हे जे सगळे मुद्दे समजून घेत आहोत हे माध्यमिक शाळा संहितेच्या आधारे समजून घेत आहोत. म्हणून अशा प्रकारच्या शिक्षकाच्या किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अभिवेदनावर शाळा समिती निर्णय घेईल. परंतु एखाद्या मुख्याध्यापकाच्याच विरोधात अशा प्रकारचा शेरा आलेला आहे तर त्या संबंधात मात्र व्यवस्थापन समितीकडून हा निर्णय दिला जात असतो. गोपनीय अहवाल न लिहिणे, न ठेवणे आणि पोटनियम तीन मध्ये विहित केलेल्या कालावधीत कर्मचाऱ्यांना प्रतिकूल शेरा न कळविणे याचा अर्थ संबंधित कर्मचाऱ्यांच्या अहवालामधील वर्षाच्या कालावधीतील काम समाधानकारक होते असा होईल. अर्थात आपण जे काही लिहून देतो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्या संदर्भात जर मुख्याध्यापकांनी जर कोणत्याही प्रकारचा त्या संदर्भात शेराच लिहिला नाही किंवा त्या संदर्भात कोणतीच कार्यवाही केली नाही तर याचा अर्थ असा होतो की संबंधित कर्मचारी, शिक्षक असो की शिक्षकेतर, यांचं काम त्या गोपनीय अहवालाचं जे वर्ष आहे त्या वर्षामध्ये समाधानकारक होते. अनेक ठिकाणी असे प्रकार घडू शकतात. एखाद्या वेळेस असेही घडते की नजर चुकीने एखाद्या वेळेस लिहिण्याचं काम राहून जाते आणि मग ते मुख्याध्यापक सेवानिवृत्त होतात. मग अशा वेळेस काही अडचण होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्या कालखंडामध्ये त्यांचं काम समाधानकारक होतं अशी स्पष्टता या ठिकाणी दिसते आहे. परिवीक्षाधीन कालावधीसाठी नेमणूक करण्यात आलेल्या एखाद्या कर्मचाऱ्याच्या कामाचे मूल्यमापन त्याच्या परिवीक्षेच्या कालावधीत शाळा प्रमुखांकडून वस्तुनिष्ठपणे केले जाईल आणि अशा मूल्यमापनाची नोंद ठेवण्यात येईल. परिवीक्षाधीन कालावधी जो असतो त्या संदर्भातली ही महत्त्वाची सूचना आहे. असे छोटे छोटे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि हे सगळे मुद्दे जर आपल्याला पाहायचे असेल तर माध्यमिक शाळा संहितेमध्ये हे सर्व मुद्दे आपल्याला गोपनीय अहवालाच्या संदर्भात प्रामुख्याने वाचता येईल. अर्थात या संदर्भात अशा कोणत्याही प्रकारचा gr जो आहे तो gr आपल्याला सापडणार नाही. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की गोपनीय अहवालाच्या अनुषंगाने मी जे काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहे ते माध्यमिक शाळा संहितेमध्ये प्रामुख्यानं नोंद केलेले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. शिवाय माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर्स करा अशी नम्र विनंती करतो आणि आपली रजा घेतो. आपल्या सर्वांचीच मनापासून धन्यवाद.